नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi Mukhysevika paryvekshika supervisor या परीक्षेवर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. चला तर मग आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, जीवनसत्व एचा प्रमुख स्रोत कोणता आहे? तर ऑप्शन आहे ए दूध, बी गाजर, सी तांदूळ, डी मका. तर उत्तर आहे बी गाजर. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. मित्रांनो, ही सर्व प्रश्न उत्तरे जीवनसत्व आणि योजना यावर आधारित आहे आणि ही परीक्षेमध्ये हमखास विचारण्यात येतात. प्रश्न क्रमांक 2, जीवनसत्व B12 कोणत्या अन्नामध्ये मुबलक प्रमाणात आढळते? तर ऑप्शन आहे ए मासे, बी सफरचंद, सी तांदूळ, डी भाज्या. तर उत्तर आहे ऑप्शन ए मासे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, जीवनसत्व सी कोणत्या फळामध्ये सर्वाधिक असते? तर ऑप्शन आहे ए सफरचंद, बी आवळा, सी केळी, डी डाळिंब. तर उत्तर आहे बी आवळा. आवळ्यामध्ये जीवनसत्व सी हे खूप प्रमाणात असते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, रक्तस्राव टाळण्यासाठी कोणते जीवनसत्व उपयोगी आहे? तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व सी, जीवनसत्व के, जीवनसत्व डी. तर उत्तर आहे ऑप्शन सी जीवनसत्व के. आता यानंतरचा आणि पुढील महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, जीवनसत्व डीचे उत्पादन शरीरात कसे होते? तर ऑप्शन आहे सूर्यप्रकाशाच्या संपर्काने, पाण्याच्या सेवनाने, व्यायामाने, औषधांमुळे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए सूर्यप्रकाशाच्या संपर्काने. सूर्यप्रकाशाच्या संपर्काने जीवनसत्व डीचे उत्पादन शरीरात अधिक प्रमाणात होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, रात आंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर आपले ऑप्शन आहे ए जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व डी, जीवनसत्व के. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए जीवनसत्व ए. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर आता ऑप्शन पाहूया. ए जीवनसत्व बी, बी जीवनसत्व सी, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व ई. आणि आता आपले उत्तर आहे ऑप्शन बी जीवनसत्व सी. आता त्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक 8, जीवनसत्व ई कोणत्या गोष्टीसाठी उपयुक्त आहे? तर आपले ऑप्शन आहे ए त्वचा आणि केसांचे आरोग्य, बी हाडे मजबूत करणे, सी रक्तस्राव थांबवणे, डी दृष्टी सुधारण्यासाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे त्वचा आणि केसांचे आरोग्य. प्रश्न क्रमांक 9, रिकेट्स हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर आता खाली ऑप्शन दिलेले आहेत जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व डी आणि जीवनसत्व के. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी जीवनसत्व डी. जीवनसत्व डी या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रिकेट्स हा आजार होतो. आता यानंतरचा अतिशय महत्त्वाचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, जीवनसत्व बी कॉम्प्लेक्समध्ये किती प्रकार असतात? तर आपले ऑप्शन आहे ए 5, बी 6, सी 8, डी 10. तर आता आपले उत्तर आहे जीवनसत्व बी कॉम्प्लेक्समध्ये 8 प्रकार असतात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 8. आता त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, कोणते जीवनसत्व हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी आवश्यक आहे? तर आता ऑप्शन पाहूया. ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व ई आणि डी जीवनसत्व के. तर आता आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी जीवनसत्व डी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, जीवनसत्व केची प्रमुख भूमिका कोणती आहे? तर कोणती आहे जीवनसत्व केची प्रमुख भूमिका? तर आता खाली ऑप्शन पहा. ए त्वचेचा रंग सुधारणे, बी रक्तस्राव थांबवणे, सी ऊर्जा प्रदान करणे आणि डी दृष्टी वाढवणे. तर आता आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी रक्तस्राव थांबवणे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, जीवनसत्व सी मुळे कोणते फायदे होतात? तर आता ऑप्शन पाहूया. ए रोगप्रतिकारक शक्ती वाढते, बी हाडे मजबूत होतात, सी पचन सुधारते आणि डी केस लांब होतात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, कोणते जीवनसत्व अन्नातून सहज पचण्यास मदत करते?
तर आता आपले ऑप्शन खाली दिलेले आहेत. तर आता ऑप्शन पाहूया. ए जीवनसत्व बी, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व के, डी जीवनसत्व सी. तर आपले उत्तर आहे ए जीवनसत्व बी. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.